एकतर झोप पटकन लागत नाही, पडल्या पडल्या लागत नाही. थोडा वेळ तळमळत राहिल्यानंतर कधीतरी झोप लागते आणि जेव्हा लागते तेव्हा ती झोप शांत नसते. अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स बऱ्याच जणांकडून ऐकायला मिळतात. तेव्हा त्यावर एक सुंदर असा फॉर्म्युला आहे आणि तो म्हणजे योगनिद्रा ध्यान अभ्यास. नियमित जर फक्त 9 मिनिटं आपण हा योगनिद्रा ध्यान अभ्यास केला तर लवकरच आपल्या मनाला आपण शांत झोप घेण्याची, गाढ झोप घेण्याची आणि पटकन झोपी जाण्याची सवय लावू. तेव्हा 9 मिनिटाची योगनिद्रा ऑडिओ ध्यान क्लिप तुम्ही ऑर्डर करू शकता आणि हा ध्यान अभ्यास तुम्ही स्वतःहून करू शकता. तुम्हाला काहीच करायचं नाही. जेव्हा झोपेसाठी आपण बिछाण्यावरती पडतो तेव्हा ही मोबाईलला योगनिद्रा ध्यान क्लिप सुरू करावी आणि अशा प्रकारे हा अभ्यास काही आठवडे सुरू ठेवावा. जर तुम्हाला शांत आणि रिलॅक्स झोप हवी असेल तर ही योगनिद्रा ध्यान अभ्यास क्लिप आजच ऑर्डर करा. या क्लिप सोबत तिचा प्रयोग कसा करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईन. आणि एवढंच नव्हे तर त्यासोबत तुम्हाला मी जॉईन करून घेईन एका 8 दिवसाच्या मेडिटेशन कोर्ससाठी, ज्या मेडिटेशन कोर्समध्ये आपण शिकू 8 विश्वप्रसिद्ध मेडिटेशन प्रक्रिया. ठीक आहे, धन्यवाद. Thank you so much.